श्री संत सखाराम महाराज संस्थानला शिवसेना नेते खासदार प्रतापराव जाधव यांनी प्रादेशिक पर्यटन विकास योजनेतून केला 50 लक्ष रुपये निधी मंजूर. मौजे इलोरा, सखारामपूर, तालुका जळगाव जामोद येथे गुरुवर्य हरिभक्त पारायण श्रीराम महाराज यांच्या पुण्यतिथीनिमित्त शिवसेना नेते खासदार प्रतापरावजी जाधव यांनी भेट दिली व मनोभावे दर्शन घेतले. तसेच श्री संत सखाराम महाराज संस्थान इलोरा सखारामपूर येथे शिवसेना नेते खासदार प्रतापरावजी जाधव यांच्या अथक प्रयत्नातून प्रादेशिक पर्यटन विकास योजनेअंतर्गत 50 लक्ष रुपयांचा निधी संस्थानला प्राप्त करून दिला व विकास कामांचे भूमिपूजन गुरुवर्य हरिभक्त पारायण तुकाराम महाराज सखारामपूर यांच्या शुभ हस्ते व शिवसेना नेते खासदार प्रतापराव जाधव व माजी आमदार चैनसुख संचेती यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये भूमिपूजन संपन्न झाले. यावेळी शिवसेना जिल्हाप्रमुख तथा सभापती शांताराम दाणे, उपजिल्हा प्रमुख देविदास गोपे, राजू पाटील मिरगे, तालुका प्रमुख अजय पारसकर, केशव ढोकणे, संस्थानचे दादा पाटील, ज्येष्ठ नेते हरिभाऊ पारसकर, शहर प्रमुख संतोष लिप्ते, अरुण ताडे, युवा सेनेचे तालुका प्रमुख उमेश शेळके, अमोल दाभाडे व अन्य शिवसेना युवासेना प्रमुख पदाधिकारी यावेळी उपस्थित होते.